एक तुमच्या उपमुख्यमंत्री समन्वय कक्ष, त्यासोबतच उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष स्थापन केला जातोय. एक
अरे आता इथं कोण, आमचं महायुती सरकार आहे आणि तुम्ही आता उप-, वैद्यकीय कक्ष म्हणाल तर बघा माझ्याकडे जी आर आहे या ठिकाणी.
वॉर रूम निर्माण केलेली आहे.
हा जी आर तुम्ही बघा, एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जी आर आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला हा वैद्यकीय कक्ष आपल्या उपमुख्यमंत्री महोदयांनी, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा सुरू केला आहे. आता या वैद्यकीय कक्षामधून जे अर्ज येतील मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्यांना फॉरवर्ड केले जातील. आपला तिथं रामेश्वर नाईक आहे, म्हणजे ग-, मंगेश चिवटे आमचा वैद्यकीय कक्षाचा जो प्रमुख आहे, शिवसेना वैद्यकीय कक्ष आणि मुख्यमंत्री सहायता निधी कक्षात तो काम करत होता. आ, तेव्हाही रामेश्वर नाईक, अ, उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षामध्ये काम करत होते. त्यामुळे खऱ्या अर्थाने लोकांना जलद इथं आ, ज्यांना वैद्यकीय सेवा पाहिजे, अ, वैद्यकीय मदत पाहिजे, अशा गरीब सर्वसामान्य माणसाला, अ, यामध्ये मदत होईल. आणि जेवढी जास्त आपण, अ, या ठिकाणी अशा प्रकारच्या व्यवस्था करू तेवढ्या जास्त लोकांना, अ, लाखो लोकांना वैद्यकीय सेवा मिळेल. त्यामुळे हा कुठेही काही म्हणजे कामाचं डुप्लिकेशन नाही, कुठली पॅरलल यंत्रणा नाही. त्याचबरोबर तुम्ही अगोदर पण वॉर रूम, अ, नवीन वॉर रूम केलं म्हणाले. आता नवीन वॉर रूम या ठिकाणी, अ, कुठली झाली नाही, एकच वॉर रूम आहे. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा ती म-, देखील त्या, अ, वॉर रूममध्ये जे व्हायटल प्रोजेक्ट, जे महत्त्वाचे प्रोजेक्ट होते, मी, देवेंद्रजी, अजितदादा आम्ही बसून ते मॉनिटर करत होतो, त्यातले अडथळे दूर करत होतो. त्या मुख्यमंत्री वॉर रूममधूनच यापुढे जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत त्यांना चालना दिली जाईल, त्यांना पुश केलं जाईल. आता हे जे, अ, म-, समन्वय कक्ष जो स्थापन केलेला आहे, हा समन्वय कक्ष जो आहे शिवसेनेचे जे मंत्री आहेत, शिवसेनेच्या मंत्र्यांकडे जी खाती आहेत त्या खात्याचा आढावा त्या म-, स-, समन्वय कक्षातून घेतला जाईल. आणि ह्या समन्वय कक्ष म-, शिव सीएम.